सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे
धाइसी कास घालणे, लीळेचा अर्थ आणि आदर्श. ही लीळा महानुभाव पंथातील सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी आणि सारंग पंडितांची कन्या धानाईसा यांच्यातील एका प्रसंगाचे वर्णन करते. लीळेचा प्रसंग. एकदा श्रीचक्रधर स्वामी सारंग पंडितांच्या घरी जातात. तिथे त्यांची छोटी मुलगी धानाईसा त्यांना भेटते. स्वामी तिला जवळ बोलावून काष्टा घालतात, म्हणजे तिला लुगड्यासारखे वस्त्र नेसवतात. पूर्वीच्या काळी लग्नायोग्य झाल्यावर मुली आपल्या पतीच्या नावाने काष्टा घालत असत. यामुळे स्वामी धानाईसाला विचारतात, धाई, तुम्ही कास कोणावरी घातली? यावर धानाईसा अत्यंत निष्ठेने उत्तर देते, जी जी, मी कास माझ्या श्रीचक्रधरावरी घातली. पुन्हा स्वामी तिला विचारतात, धाई, तुम्ही शृंगार कोणासाठी केला? आणि पुन्हा धानाईसा म्हणते, देवा, मी शृंगार सुद्धा माझ्या सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींसाठीच केला. तिचे हे निष्ठावान बोलणे ऐकून घरातील सर्व लोक कौतुकाने हसतात. लीळेमागील आदर्श आणि शिकवण. या लीळेतून आपल्याला अनेक महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळतात. धर्मसंस्कारांचे महत्त्व. धानाईसाच्या बोलण्यातून आणि वागण्यातून तिची आई उमाईसाने दिलेले धर्मसंस्कार स्पष्ट दिसतात. लहानपणापासूनच मिळालेले चांगले संस्कार व्यक्तीला कसे घडवतात हे यातून कळते. बालपणीची निष्ठा. धानाईसा लहान असूनही तिची देवाला समर्पित होण्याची निष्ठा अद्भुत आहे. स्वामींनी तिला काष्टा घातला कारण तिला स्वामी आवडत होते आणि ती देवालाही प्रिय होती. सर्वस्व देवासाठी. धानाईसाचे जीवन आणि तिचा शृंगार सर्वस्वी देवासाठीच होता. आपण अनेकदा इतरांना सुंदर दिसावे म्हणून जगण्याचा किंवा शृंगार करण्याचा विचार करतो, पण धानाईसाने आपले सर्व काही देवासाठीच अर्पण केले होते. वचनाची सत्यता. लहानपणी घातलेली कास तिने मोठ्यापणी सत्यात उतरवली. जेव्हा ती आचार्यांच्या जवळ अनुसरली तेव्हा आचार्य तिला म्हणाले, धाई, तू कास साच केली. याचा अर्थ तिने आपली निष्ठा आणि समर्पण शेवटपर्यंत जपले. देवाचे आवडते होण्याचा प्रयत्न. या लीळेचा आदर्श असा आहे की आपणही धानाईसासारखा योग्य अधिकार प्राप्त करावा आणि देवाचे आवडते होण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहावे. जीवनात जी काही कर्मे आपण करतो आणि जी आपल्याला प्राप्त होतात ती सर्व देवासाठीच आहेत या भावनेने ती करावीत. आपण जरी लगेच धानाईसासारखे वागू शकलो नाही तरी निदान शब्दांनी तरी हे सर्व देवाचे आहे आणि देवासाठीच करायचे आहे असा प्रयत्न करायला हवा. हळूहळू हा विचार आपल्या कृतीतही साकारेल. ही लीळा आपल्याला अनन्य भक्ती आणि निष्ठा यांचे उत्कृष्ट उदाहरण देते. दंडवत प्रणाम.